नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 26 नोव्हेंबर 2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं दानामितीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये दानामिती शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपण प्रथम दर्शनी पाहणी केली असता कालच्यापेक्षा थोडीशी आवक आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये आज देखील धानामिती शापूची कमी झालेली पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. एक आनंदाची बातमी, आपल्या शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलचे 32,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. मी सर्व सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे.
1701 रुपया, 1711 रुपये, 1801 रुपये, 1901 रुपये, 2101 रुपये, 2201 रुपये, 2301 रुपये, 2301 रुपये, 2301 रुपये बाबू घर.
मेथी. 2301 रुपये बीट झाले मेथी.
1851 रुपये, 1901 रुपये, 1951 रुपये, 2001 रुपये, 2051 रुपये, 2101 रुपये, 2151 रुपये, 2151 रुपये, 2160 रुपये, 2201 रुपये, 2211 रुपये, 2225 रुपये, 2225 रुपये,
मेथी. 2225 रुपये बीट झाली मेथी.
2225 रुपये, 2225 रुपये, 2225 रुपये.
पुन्हा 2225 रुपये बीट झाली मेथी.
751 रुपये, 801 रुपये, 851 रुपये, 851 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 901 रुपये,
गावठी कोथिंबीर 901 रुपये बीट झाली.
911 रुपये, 951 रुपये, 951 रुपये.
951 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. पुन्हा 951 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1851 रुपये, 1901 रुपये, 1951 रुपये, 2001 रुपये, 2101 रुपये, 2151 रुपये, 2201 रुपये, 2251 रुपये, 2301 रुपये, 2351 रुपये, 2351 रुपये, 2401 रुपये, 2411 रुपये, 2451 रुपये, 2501 रुपये, 2501 रुपये, 2511 रुपये, 2511 एवढे का?
मेथी. 2511 रुपये बीट झाली मेथी. मेथी.
2511 रुपये, 2511 रुपये, 2511 पप्पू घर.
2511 रुपये बीट झाली मेथी.
2511 रुपये, 25 रुपये, 2530 रुपये, 2530 रुपये घनवाद.
मेथी. 2530 रुपये बीट झाली मेथी.
1251 रुपये, 1301 रुपये, 1401 रुपये, 1501 रुपये, 1601 रुपये, नवले.
मेथी. 1601 रुपये बीट झाली मेथी.
नवले 1600.
गावठी कोथिंबीर.
चला काप कापा, चला जवळ थांबायचं नाही बरं का. ए ए खिशातून हात काढ बरं का.
खिशातून हातपाट माल घ्यायचा, फक्त पाय घालायची. 651 रुपये, 651 रुपये, 651 रुपये.
काके चल.
651 रुपये, 651 रुपये, 651 रुपये.
651 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
760 रुपये, 760 रुपये.
गावठी कोथंबीर.
760 रुपये, 760 रुपये बापू काय.
660 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
1851 रुपये, 1901 रुपये, 2001 रुपये, 2101 रुपये.
मेथी.
2101 रुपये, 2201 रुपये, 2201 रुपये, 2251 रुपये, 2251 रुपये, 2260 रुपये, 2301 रुपये, 2311 रुपये, 2351 रुपये, 2351 रुपये, 2351 माऊली का.
2351 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर. आपलं सॉरी मेथी, मेथी 2351 रुपये बीट झाली.
2001 रुपये.
शापू.
1 रुपया, 2001 रुपया, 2001 रुपये गावनेकर.
2001 रुपये बीट झाली शापू. क्वालिटी माल होता शापू.
1851 रुपये, 1901 रुपया, 1901 रुपया, 1901 रुपया, 1901 रुपया, 1901 रुपया, 1911 रुपये, 1951 रुपये, 1951 माऊली का.
1900.
साईज आहे जरा इतक्या म्हणजे मला 11.
1951 रुपये बीट झाले शापू.
1911 रुपये, 1951 रुपये, 1960 रुपये, 1960 रुपये, 1960 रुपये.
शापू. 1960 रुपये बीट झाली शापू.
60 रुपये कानून आहे.
पुन्हा 1960 रुपये बीट झाली शापू. कांदापात.
1251 रुपये, 1301 रुपये, 1401 रुपये, 1501 रुपये, 1601 रुपये, 1611 रुपये, 1701 रुपये, 1711 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये, 1801 रुपये, 1811 रुपये, 1811 रुपये, 1851 रुपये, 1851 रुपये बंटी का.
1851 रुपये बीट झाली कांदापात.
1551 रुपये, 1601 रुपये, 1611 रुपये, 1611 रुपये, 1651 रुपये, 1660 रुपये, 1701 रुपये, 1751 रुपये, 1801 रुपये, 1811 रुपये, 1851 रुपये, 1851 रुपये, 1860 रुपये, 1901 रुपया, 1901 रुपया, 1991 रुपये.
1901 रुपये बीट झाली कांदापात.
1901 रुपया.
पुन्हा 1901 रुपये बीट झाली कांदापात.
1911 रुपये, 1951 रुपये, 2001 रुपया, 2001 रुपया कानडकर.
2001 रुपये बीट झाली कांदापात.
1 रुपया, 2001 रुपया, 2001 रुपया कानडेकर.
पुन्हा 2001 रुपये बीट झाली कांदापात.
1501 रुपया, 1501 रुपया, 1501 रुपया.
मेथी.
अंकुश नवले.
1501 रुपये बीट झाली मेथी. हलका मला होता थोडा.
601 रुपया, 601 रुपया, 601 रुपया, 601 रुपया घेवडेकर.
शाबाश. अशोका कोथंबीर 601 रुपये बीट झाली.
चला ने.
551 रुपये, 601 रुपये, 611 रुपये, 611 रुपये, 625 रुपये, 701 रुपये, 701 रुपये, 651 रुपये, 660 रुपये, 660 रुपये, 670 रुपये, 680 रुपये, 680 रुपये, 690 रुपये, 690 रुपये, 690 रुपये बाबू.
आठशे कोथंबीर. 690 रुपये बीट झाली. पुन्हा 690 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
10% वाढत नाही.
गावठी कोथंबीर.
1051 रुपये, 1101 रुपये, 1111 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपये, 1251 रुपये, 1251 रुपये, 1260 रुपये, 1301 रुपये, 1301 रुपये, 1301 रुपये बाबू.
गावठी कोथंबीर 1301 रुपये बीट झाली. सुपर माल. गावठी कोथंबीर.
1211 बाबू.
1200 तोंडाने वाले हो. नाही का काय गांडे? मग 1500 टाका हो, 1500 टाका मग.
1200.
1200 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर. सुपर माल होता. मेथी.
1751 रुपये, 1801 रुपये, 1801 रुपये, 1811 रुपये, 1851 रुपये, 1901 रुपये, 1901 रुपये, 1901 रुपये बाबू.
1901 रुपये बीट झाली मेथी.
1951 रुपये, 2001 रुपये, 2051 रुपये.
मेथी.
2011 बाबू जाणू का.
2011 रुपये बीट झाली मेथी.
रुपये, 2011 रुपये, 2011 रुपये, 2025 रुपये, 2060 रुपये, 2101 रुपये, 2111 रुपये, 2111 रुपये, 2111 एवढे का.
मेथी. 2111 रुपये बीट झाली मेथी.
1001 रुपये, 1001 रुपये, 1011 रुपये.
मेथी टोकडा माल आहे हलका.
1051 रुपये नवले का.
1051 रुपये बीट झाली मेथी. हलका माल होता.
1651 रुपये, 1701 रुपये, 1751 रुपये, 1801 रुपये, 1851 रुपये, 1901 रुपये, 1951 रुपये, 1951 रुपये, 1960 रुपये, 1970 रुपये, 2001 रुपये, 2011 रुपये, 2011 रुपये खरीदे.
मेथी. 2011 रुपये बीट झाली. 2011 मेथी. मेथी.
अरे मारे. 2051 रुपये, 2101 रुपये, 2201 रुपये, 2301 रुपये, 2401 रुपये, 2451 रुपये, 2460 रुपये, 2501 रुपये, 2551 रुपये, 2601 2651 रुपये, 2701 रुपये, 2701 रुपये, 2711 रुपये, 2751 रुपये, 2700, 2725.
शेतकरी. सुपर माल आहे. 2725 रुपये बीट झाली मेथी. शेतकरी माल होता.
2770 रुपये बीट.
कोणला?
बीट झाली.
ए, कोणला ही?
2770 मेथी. हो दादा, तुमचा माल आहे? शेतकरी ना का व्यापारी? व्यापारी का? व्यापारी माल होता. 2770 रुपये बीट झाली. सुपर माल होता.